आपल्या चॅनलला लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर गाईज, चला आता आम्ही तयारी वगैरे करतो आणि आता आम्ही निघतो. तर सकाळ आम्हाला बोलवलं आठ वाजता सकाळी त्यांची घराची त्यांच्या घराची पण आम्ही निघणार आहोत. तर चला बघूया कसा होता हा ब्लॉग. लास्टपर्यंत माझ्यासोबत राहा तुम्ही पण. गाईस, तर इथे आमचा समोसावाला घेऊन आलाय समोसे आणि आता आम्ही फायनली जायला निघलोय. आमच्या दोघी दोघींना पहिल्यांदा पाठी बसलाय.
दोघींना दोन ना.
हे बघा आईज, आमचे समोसे आलेत, नाश्ता आलाय. आम्ही तिथे नाश्ता करायला थांबलोय. बघा ना. चला आता तुम्हाला डायरेक्ट एकवीरेला गेल्यावर दाखवतो. आता इथे सगळे नाश्ता करायला उतरलेत तिथे नाश्त्याच्या दुकानात आणि आम्ही मगाशीच निघलोय. मगाशी ब्लॉग स्टार्ट करायला विसरले मी. तर चला आता आपण आम्ही खाऊन घेतो, नंतर भेटतो. आता आम्ही फायनली पोचलोय आणि आता आम्ही पायथ्याशी पाया नाही पडलो, डायरेक्ट आम्ही वरती आलोय. गर्दी पण खूप आहे आज. तर चला आता मी तुम्हाला नंतर दाखवते, पायऱ्या चढताना दाखवते. आणि इथे खूप भारी असा व्ह्यू आलाय दुपारचा आणि तिकडे आम्ही गाडी पार्किंग केले आणि आता आम्ही चाललो हळूहळू पायऱ्या चढायला. खूप भारी वाटतंय. आणि इकडून डायरेक्ट आम्ही आता कुठे जाणार आहे दीदी?
जेजुरी निमगाव.
निमगावच्या आम्हाला खंडोबा मंदिरात जाणार आहे आम्ही पाय पडायला. इथून पाय पडल्यानंतर चला आता तुम्हाला दाखवते मी नंतर पुढे. असेच लास्ट परत ना कंटिन्यू राहा.
गाईस, तर आता आम्ही खालच्या मंदिरात पाया पडलो आणि आता चालतोय हळूहळू. तर बघूया किती वेळ लागतो पोचायला आणि आज भरपूर गर्दी आहे. तर असेच लास्ट परत ना कंटिन्यू राहा आणि कोण नवीन असेल माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. गाईस, तर आता आम्ही पोचायला चाललो, जरासाच बाकी आहे. ओटी वगैरे घेतो आणि त्याच्यानंतर डायरेक्ट माऊलीच्या मंदिरात. गाईस, तर आता आम्ही फायनली पोचलोय वरती. आता चाललो, खूप गर्दी आहे, बघू किती टाइम लागतो दर्शनाला. लास्ट परत ना कंटिन्यू राहा.
नाही म्हणजे
बघा, तरी पण तुम्हाला इथून दाखवते मी, आतमधून दाखवायला भेटला नाही तर आतमध्ये कॅमेरा अलाउड नसतील. आणि खूप भारी व्ह्यू आलाय. गाईस, तर आता आमचं फायनल दर्शन झालं, खूप भारी दर्शन झालं. आणि काय आतमधले व्हिडिओ काढायला जमले नाही, माझा आवाज नसत येत कारण की इथे खूप गर्दी आहे. तर चाललो आता आम्ही बाहेर, आता उतरतो खाली, नंतर आम्ही जाऊ निमगावला. असेच लास्ट पर्यंत कंटिन्यू राहा आणि ब्लॉग आवडला तर नक्की सबस्क्राईब करा. अजून दोघं जण पाठी आहेत, ते अजून पुढे आले नाही. तर आता आमच्या इथे फोटोशूट चालला आणि इथे बेन कोणता तरी नवस आलाय, तुम्हाला दाखवते मी असंच कंटिन्यू. आणि इथे अजून यांचा फोटोशूट चाललाय, तुम्हाला दाखवते मी. दाखवते काय ते बघा, यांचा फोटोशूट चाललाय. याला एक फोटो पटत नाही. ते कोणता तरी नवस आलाय. माझा आवाज नसेल येत तर समजून घ्या, म्हणजे बेंडचा आवाज खूप आहे. झाला फोटोशूट, आम्ही चाललो खाली, त्याला खाली गेल्यावर भेटूया. तर आता आम्ही फायनली निमगावला पोहोचलेलो आहोत
किती तासात? बावीस.
आणि इथे खूप भारी व्ह्यू आलेला आहे दुपारचा तीनच्या नंतर.
गाईस तर आता इथे आम्ही हार घ्यायला थांबलोय आणि इकडे मंदिर आहे. गाईस तर आता आम्ही फायनली मंदिराच्या इथे आलोय आणि आता तुम्हाला दाखवते मी आतमध्ये. खूप मोठं मंदिर आहे, काम चालू आहे. कुठं पण गेलं त्यांचं फोटोशूट चालूच असतं. आणि आम्ही पाया वगैरे पडून सगळं झालं त्यांचं आणि हे फोटो काढते. चला आता आपण डायरेक्ट जेजुरी जाताना भेटूया. गाईस तर आता आम्ही नदीवर आलोय, फायनली जेजुरीला पोचलोय. आता थोड्या वेळ रूमला रूमवर जाणार आहे. आता तुम्हाला दाखवते इथलं मी. बघा खूप भारी व्ह्यू आलाय संध्याकाळचा. आणि सगळं गेलं तिथे हातपाय धुवायला. तर चला आता आपण भेटूया नदीवर गे रूमवर गेल्यावर. गाईस तर आता आम्ही नदीवरून आलोय मोरगावच्या गणपतीला. तुम्ही इथे बघू शकतात. आता तुम्हाला मी दाखवते आतमध्ये गेल्यानंतर. गाईस हे बघा इतकी बाहेरचा मोरगावच्या गणपतीचा. आता आम्ही बघू आतमध्ये इथं कॅमेरा अलाउड नाही तरी पण दिलं तर आम्ही कसे तरी काढू. गाईस आता आम्ही चाललो पाया पडायला आतमध्ये. बघू कॅमेरा अलाउड असेल तर काढू, न तर नाही दाखवून डायरेक्ट रूमवर गेल्यावर दाखवेन मग मी. गाईस तर आता बघूया आतमध्ये अलाउड आहे का नाही कॅमेरा. इथं मला वाटतं नसेलच, तरी पण मी जरासं घेते इथला आतमध्ये जो उभाच आहे. चला आता काय रूमवर गेला भेटूया. गाईस आता आमचं पाया वगैरे पडून झालं तर बाहेर बघा दाखवा दाखवायला भेटला ना आतमधला. आता आपण डायरेक्ट रूमवर गेल्यावर भेटूया. Stay to continue.
तर गाईज आता आम्ही फायनली जेजुरीला पोचलो आणि आम्ही रूम घेतला. आमचा बुकच असतो अक्षय लॉजमध्ये. आम्ही दरवेळेला अक्षय लॉजमध्येच रूम घेतो, आणखीन आम्ही दरवेळेला येतो ना म्हणून. तर आता आमचं जेवण वगैरे झालं ना, तर आम्ही चाललो आहे खाली बॅडमिंटन खेळायला. तर चला आता तुम्हाला नंतर दाखवतो बॅडमिंटन खेळताना.
दीदी इथे साबण घेते गाईज. आणि इथे आम्ही रूम घेतला आणि तिकडे गाडी पार्किंग केली आहे आणि इकडे समोरच गड आहे. ते आम्ही सकाळी जाऊ तेव्हा दाखवू.
गाईज दीदी सगळे खाली खेळतात, मी तुम्हाला दाखवता. आम्ही मागाशी झालं खेळायला, मी ब्लॉग स्टार्ट करायला विसरलेलो. थांबा तुम्हाला दाखवता.
का लोकच येते तरी जाऊ दे. मोबाईल बी काय नाही करू शकत. बस ना अर्धा मिनिट.
तर आता आमचा खेळून वगैरे झाला, आता आम्ही चाललो खाली पाणी आणायला. गाईज, ब्लॉग खूप मोठा झाला आहे, तर उद्याचा पार्ट टू येईल आणि आजचा पार्ट पार्ट वन येईल. तर त्यासाठी guys, good night and sweet dream, bye bye.